फुटबॉल म्हणजे केवळ चेंडू पायाने खेळवत ढकलत राहणं नव्हे, तर त्या चेंडूवर आपला ताबा ठेवून योग्य पद्धतीने मार्ग काढत इच्छित स्थळी पोहोचवणं आणि गोल साधणं. याच फुटबॉलने तिच्या आयुष्याला एक गोल दिला, पण तो साधण्यासाठी तिला ठोकरावी लागली आहेत पारंपरिक रूढीची बंधनं. आज ती ठामपणे भारतीय संविधानाने दिलेल्या व्यक्तिस्वातंत्र्याचा पुरस्कार करते आणि धर्माच्या ठेकेदारांना खुलं आव्हान देते. सलमा अन्सारी तिचं नाव. मुलगी झाली म्हणून तिचा जन्मदाता तिला कुठेतरी फेकायला निघाला होता, पण आधीच 6 मुलं पदरात असतानाही शेजारच्या कमरुन्निसा अन्सारीने सलमाला पोटाशी धरलं आणि वाचवलं. पोटच्या मुलांपेक्षा किंचित जास्तच जीव कमरुन्निसा यांनी सलमाला लावला. सलमाचं प्राथमिक शिक्षण मुंब्र्यातील सुमय्या विद्यालय, महाविद्यालयीन शिक्षण ठाण्यातील ज्ञानसाधना महाविद्यालय आणि BMS मुलुंडच्या दयानंद वैदिक महाविद्यालयातून झालंय. सलमाने जाणीवपूर्वक मुंब्र्याबाहेरचं कॉलेज निवडलं. चौकटीबाहेर विचार करण्याचा हाच स्वभाव सलमाला विशेष दखलपात्र बनवतो. शालेय वयापासून ती क्रीडांमध्ये सहभागी तर व्हायची, पण तिच्यात आत्मविश्वासाचा अभाव होता असं ती स्वतःच सांगते. परचमच्या संपर्कात ती आली आणि तिचं जगणं अधिक खुललं. मुंब्र्यासारख्या शहरात जिथे 80% मुस्लिम आणि 20% गैरमुस्लिम लोकसंख्या आहे, तिथे लोकांचा आपसात सुसंवाद नाही. दोन्हीकडचे समाज अफवांचे, गैरसमजांचे बळी आहेत. परचमच्या सबा खान यांच्या सहकार्याने मुलींना धर्मापलीकडे एकत्र आणण्याचं, घडवण्याचं, कोंडीतून बाहेर काढून मुक्त वावरू देण्याचं काम सलमा करतेय. या मुलींच्या पालकांना तयार करणं सोपं काम नव्हतं. सलमाने ते केलंय. अगदी मुलीसुद्धा धार्मिक दबावामुळे सहज तयार होत नव्हत्या, पण फुटबॉलच्या मैदानावर बुरख्यातून बाहेर पडल्यावर त्या मोकळा श्वास घेऊ लागल्या आणि त्यांचा गोल त्यांना स्पष्ट दिसू लागला. खेळाडूच्या रूपात मुलींची धार्मिक ओळख पुसली जाते, सगळ्या एकसारख्याच दिसू लागतात असं सलमा सांगते. परचममधून आधी सलमा घडली, आता ती अनेक सलमा घडवतेय, त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करतेय. ती तिच्या ध्येयाशी अतिशय ठाम आहे. तिला तिची स्वतंत्र मतं आहेत, ती जपण्याचं आत्मभान आहे, संविधानिक अधिकारांची तिला जाणीव आहे. त्यातूनच तिच्या बुरख्याचा लढाऊ परचम झालाय. आता इतर मुलींनाही निर्बंधातून, खरं तर बुरख्यातून बाहेर काढण्यासाठी व त्यासाठी व्यवस्थेत बदल घडवण्यासाठी ती लढत आहे, धडपडत आहे. मग दखल तर घ्यायलाच हवी. कायद्याने वागा लोकचळवळीचा 2021चा फातिमाबी-सावित्री पुरस्कार सलमा अन्सारी यांना प्रदान करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे.